तर आजच्या व्हिडिओमध्ये जसं की मी एक साडी वेअर केली, या साडीची दुसरी डिझाईन मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि यात तुम्हाला कलर चार्ट शो करणार आहे. तर आता आपण बरेचसे डिझाईन पॅटर्न एका व्हिडिओमध्ये सहसा कव्हर करत नाही, कारण की एकच सेट तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवला गेला पाहिजे आणि व्यवस्थित तो तुम्हाला समजला पाहिजे. यासाठी आपण एका व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त करून एकच सेट दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्युअरली विस्कॉसचं कलेक्शन दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला विविंग कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि सेटचं नाव आहे मस्तानी. तर यामध्ये तुम्ही डिझाईन ऑप्शन बघू शकतात, खूप छान असणार आहे आणि यात तुम्हाला आज मी कलर दाखवणार आहे. अशा पद्धतीने जे आहे पूर्ण मस्त ओव्हरऑल साडी तुम्हाला मिळणार आहे. लुक वाईज खूप छान असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला विविंग तुम्ही बघू शकता, प्रॉपरली फिनिशिंग सोबत तुम्हाला साडी मिळते. यामध्ये तुम्हाला एकही धागा इकडे तिकडे दिसणार नाही, कारण की प्रॉपरली आपण फिनिशिंगची खूप काळजी घेतो. आणि कलर ऑप्शन बघू शकतात, खूप छान छान मिळून जाणार आहे. डिझाईनच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर यामध्ये तुम्हाला छान अशी सुंदर डिझाईन मिळते, ज्यामध्ये जरीचं काम तुम्हाला मिळून जाणार आहे. थोडंसं तुम्हाला फिगर कॉन्सेप्ट यात मिळून जाईल, थोडं कैऱ्या वगैरे असं थोडं तुम्हाला डिझाईन पॅटर्न मिळून जाणार आहे आणि कलर ऑप्शन सुद्धा याच्यात भरपूर तुम्हाला मिळून जातील आणि डिझाईन ऑप्शन सुद्धा आपल्याकडे ह्यामध्ये जवळपास सातशे ते आठशे डिझाईन ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला मस्त छान छान कलर मिळत आहे. आता थोडा धम्म पिवळा झाला किंवा थोडासा व्हाईटकडे वळणारा रंग झाला, थोडा रेडकडे किंवा थोडा पिंककडे, तर असे तुम्हाला कलर टोन मिळून जाणार आहे. आणि यात तुम्हाला जर काही कस्टमायझेशन करायचं असेल, थोडं तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन करायचं असेल वर्कच्या बाबतीत, तर तुम्ही वर्क सुद्धा याच्यामध्ये करून घेऊ शकता. तुम्हाला अगदी तुमच्या मनासारखं वर्क हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. कमीत कमी तुम्हाला तीनशे पन्नास पीसेसची ऑर्डर द्यावी लागेल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला जसं हवं तसं कलेक्शन बनवू शकता. याच्यामध्ये तुम्हाला साडीमध्ये हेवी टेशल्स वगैरे सुद्धा मिळणार आहे आणि फोटोज सुद्धा मिळणार आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला फोटोजची हार्ड कॉपी या साड्यांच्या सोबतच अटॅच मिळणार आहे आणि लिवा प्रूफ थ्रेड्सची साडी ही असणार आहे. लिवा प्रूफ थ्रेड्स तुम्हाला माहितीच असतील की प्युअरच्या साड्यांना जे काय म्हणतात लिवाचं जे थ्रेड असतं ना ते प्रूफ केलेलं असतं, त्यामुळे ह्या साड्या ज्या आहेत ते तुम्ही देखील परचेस करू शकता. हे बघू शकता अशा पद्धतीने जे आहे, जसं की कोणत्याही वस्तूंना जी आयचा टॅग असतो ना, तसाच आपले जे धागे असतात ना त्यांना लिवाचं थ्रेड्सचा टॅग असतो. तर त्या साड्या आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सॉफ्ट असणार आहे मटेरियल, खूप हंड्रेड पर्सेंट क्वालिटी तुम्हाला मिळते आणि मटेरियल जे आहे प्युअरचे फॅब्रिक असल्यामुळे तुम्हाला खूप छान तुम एकदम सॉफ्ट असं मटेरियल मिळणार आहे. कलर ऑप्शन खूप छान छान मिळणार आहे, क्वालिटी शंभर टक्के मिळणार आहे. आफ्टर वॉश याला साड्यांना काहीच होणार नाहीये, कारण की वॉश केल्यानंतर सुद्धा साड्या अशाच्या अशा राहणार आहे. वर्क डिझाईन पॅटर्न सर्व काही असंच राहणार आहे, कारण हे विविंग कॉन्सेप्ट आहे. विविंग कॉन्सेप्ट म्हणजे काय असतं की या साड्यांना तुम्ही बघू शकता बॅक साईडने पूर्णपणे प्रॉपरली विविंग केलेली आहे आणि थ्रेड्सचं धाग्यांचं काम याच्यामध्ये दिलेलं आहे, यालाच विविंग म्हणतात टेक्निकल भाषेत. तर या ज्या साड्या आहेत या साड्या तुम्ही सुद्धा घरबसल्या मागवू शकतात. व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि वर्ल्ड वाईड शिपमेंट सुद्धा अवेलेबल आहे. तर हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा मागवू शकता आणि व्हिजिट करण्यासाठी Address आहे Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर कधी पण तुम्ही इथे एनी टाइम व्हिजिट करून तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक परचेस करू शकता आणि रेडी स्टॉक अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही काय hand to hand by hand सुद्धा घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जेवढं हवं तेवढं घेऊन सुद्धा जाऊ शकता किंवा ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मागवू शकता.
आता ट्रान्सपोर्टमधून माल येण्यासाठी कमीत कमी चार ते पाच दिवस लागतात, परंतु जोपर्यंत तुमच्या घरापर्यंत माल पोहोचत नाही तोपर्यंत आपण गॅरंटी घेतो की प्रॉपरली सेफली तुमच्या घरापर्यंत माल पोहोचणार आहे, बरोबर. तर आता हे जे कलेक्शन मी दाखवलं यापैकी तुम्हाला काहीही आवडलं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन शेअर करू शकता. नंबर दिलेला आहे तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्हाला रेट सकट सर्व काही इन्फॉर्मेशन तर मिळणारच आहे, किंवा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल, कम्प्लिटली गायडन्स किंवा सपोर्ट हवा असेल तर तो देखील मिळणार आहे. जोपर्यंत तुमचं सॅटिस्फॅक्शन होत नाही तोपर्यंत तुम्हाला माल परचेस करायचा नाहीये. तुमचं अगदी सॅटिस्फॅक्शन होईपर्यंत तुम्ही इन्क्वायरी करू शकता. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट तिथूनच मिळणार आहे. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.